ग्रामगीताचार्य Bandopant Bodhekar सर यांची बऱ्याच दिवसापासूनची होती आणि या कार्यक्रमाची एक भव्य दिव्य पहाट, दिवाळी पहाट घ्यावी असं त्यांनी मनोमन ठरवलं होतं आणि या श्री गुरुदेव भजन पहाट या ठिकाणी संपन्न झाली. तो गर्दीपेक्षा या ठिकाणी दर्दी महत्वाचे आहे. हे सगळे दर्दी लोक आहात आपण, म्हणून आपण आपली झोपमोड केली असेल, कामं बाजूला सारले असेल, सर्व काही केलं असेल, पण हे महत्वाचं कार्य आहे म्हणून या ठिकाणी आले असाल तर सर्वप्रथम मी बोढेकर सरांचे खूप खूप आभार मानतो, मनोमन त्यांचं अभिनंदन करतो. आणि बंडू टेकाम सरांनी म्हटल्याप्रमाणे त्यांना मंच उपलब्ध करून दिला आणि तो जीवन मंच झाला, जीवनभर तो मंच पुरत आहे. अशा प्रकारचा मंच सरांनी अनेकांच्या आयुष्यात तयार करून दिलेला आहे. त्याचं उदाहरण मी देखील आहे, मोरे सर देखील आहे, आमचे हरिश्चंद्र बोडे साहेब सुद्धा आहे. अशा अनेक ठिकाणी आम्ही गेलो तर तिथे तिथे म्हणतात की बोढेकर सरांमुळे, बोढेकर सरांमुळे. म्हणजे अशी अनेकांच्या आयुष्यातली पहाट, अनेकांच्या आयुष्यामध्ये उजेड निर्माण करणारे हे आमचे बोढेकर सर आहेत. त्यांचे आभार मानावे तितके कमी आहे. त्यांच्या ऋणात राहून त्यांचा त्यांच्या आयुष्यात आपण सोबत देऊया हे फार महत्वाचं वाटतंय मला या ठिकाणी. सरांचे खूप खूप आभार. ही चालना आहे, प्रत्येकाच्या जीवनाला ही एक चालना मिळाली की ते आपण बरोबर आपण त्या त्या कामाला लागतो. प्रत्येक जण प्रत्येक जण म्हणजे आज वीस पंचवीस वर्षापूर्वी टेकाम सरांना भेटले तर त्यांना किती मोठं हे हे मिळालं, गिफ्ट मिळालं, किती मोठं म्हणजे सर्व सरकारी सेवेमध्ये भजन मंडळ. खूप आभार. आणि आमच्या आई, आमच्या आईमुळे हे सगळं घडत घडत आलं, ज्यांना म्हणजे पहिलं श्रेय जातं हे या ठिकाणी आमच्या मातोश्री उपस्थित आहे, यांचे सुद्धा खूप खूप आभार. अशी व्यक्तिमत्व दिसले की मन भरून येतं. अनेक ठिकाणी जुने लोक दिसले मला तर खूप आनंद होतो, त्यांच्याशी जाऊन दोन शब्द बोलावं असं वाटतं आणि त्यांचा खूप आनंद सुद्धा द्विगुणित होतो. मला नेहमी वाटते जुने जे वयस्क लोक आहेत, वडील वडिलांसारखे मातेसारखे जे लोक आहेत त्यांच्याशी जर बोललं ना त्यांना खूप आनंद होतो. ते आपल्या पाठीवर थाप देतात आणि विचारतात, बाबू तू कुठून आला, एवढं कसं का, माझ्याजवळ कसा काय आला, तुला काय वाटलं माझ्याबद्दल, असे दोन चार प्रश्न ते विचारतात. म्हणून अशा लोकांचा सुद्धा सन्मान व्हायला पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांना जवळ केलं पाहिजे, असं देखील मला या ठिकाणी वाटते. खूप छान कार्यक्रम झाला.
सरांना माहीत होतं की बंडू टेकामला काहीतरी बोलायचं आहे, त्यांनी चेहऱ्याकडे पाहून ओळखलं असावं कदाचित. कारण याचं कारण असं आहे की गेल्या वीस पंचवीस वर्षापासून मी दहाव्या बाराव्या वर्गात असताना सरांसोबत परिचय झाला. आम्ही I T आयचे स्टुडंट, सर आमचे गुरुस्थानी, आणि सरांनी आम्हाला ओळखलं की हे व्यक्ती आपल्या कामाचे आहेत. आणि सरांनी पहिली शाखा, राष्ट्रसंत विचार साहित्य परिषदेची पहिली शाखा माझ्या गावाला ओपन केली. आणि आम्ही <clears throat> तेव्हापासून पहिलं संमेलन सुद्धा मार्डा मार्डा या ठिकाणी पहिलं संमेलन आणि तुमचं या ठिकाणी आमचं नाटक. आम्ही नव अगदी नवीन कलावंत, प्रयोग कुठेही झालेला नाही आणि आम्हाला <clears throat> सरांनी स्टेजवर चढवलं. तो माझा पहिला स्टेज नव्हे, जीवनाचा स्टेज झाला माझा. कारण तेव्हापासून आम्हाला स्टेज डेअरिंग म्हणजे सगळी डेअरिंग. आणि आम्ही जवळपास तेरा मुलं होतो सर, आणि तेरा मुलं आम्ही आज सर्व शासकीय नोकरीमध्ये आहोत. सगळ्यात मोठी आम्हा एकालाही, आता या ठिकाणी माझं कुटुंब आहे, योग चांगला आहे सांगण्याचा, आम्हा एकालाही वाईट व्यसन लागलेलं नाही. कोणी खर्रा नाही, दारू तर खूप दूरची गोष्ट सर, खर्रा सुद्धा नाही. आणि सगळे आम्ही आपापल्या जागी आपल्या ठिकाणी सेवेत समाधान, आपल्या आयुष्यात, आपल्या घरी सगळ्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आम्ही वागत आहोत. आणि विशेष म्हणजे मला तशीच संगत मिळाली सर. जसे आमचे चटारे सर, त्यांचं वय किती, माझं वय किती, ते रिटायर्ड झाले, शिक्षक होते, तुकुमला राहतात, प्रॉपर त्यांचं गाव धाबा. काय कनेक्शन असेल ठिकाणी परिचय करून देतो. ही माझी पत्नी भजन मंडळ, ही माझी मुलगी भजन मंडळ, सासूबाई भजन मंडळ, यांना कोणताही छंद गंध नव्हता. आणि आमच्या निकोरेताई आणि आमच्या झिलपेताई शेजारी भजन मंडळाला लागलं. आपली पत्नी चालली, आपणही गेलं पाहिजे, म्हणून आमची निकोरे साहेब, त्यांना वाजवता येत नाही, गाता येत नाही, पण ऐकता येते आणि ते श्रोते उत्तम आहे. तर हे मी माझं भाग्य समजतो की यांना सकाळ सरांनी मला एक दिवाळी पहाट याची संकल्पना केली की लोक दिवाळी पहाट भक्ती संगीत, सुगम संगीत सादर करतात, आपण भजन सादर करूया. आणि यांच्यासाठी पहिला प्रयोग आहे, नवीन प्रयोग आहे. तर मी यांच्यासमोर मांडली कल्पना की अशी अशी कल्पना आहे, आपण कसं करायचं. अरे वा, गेलं पाहिजे, आम्हाला हे काहीतरी नवीन शिकायला मिळेल, काय असते बा. त्यांचे मला चार वाजता पहाटे फोन आले, तुम्ही उठले का नाही, एवढी म्हणजे उत्सुकता. आणि सगळ्यांनी या ठिकाणी मला सहकार्य दिलं आणि सगळ्यांनी उत्तम असा कार्यक्रम या ठिकाणी यांच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून पार पडला. आणि त्यासाठी कारणीभूत ठरले आमचे बोडेकर सर. त्यांनी आम्हाला.
माझा या ठिकाणी एक शेतकरी म्हणून जो काही सत्कार करण्यात आलेला आहे, मी हाव शेतकरी यात काही शंका नाही, परंतु मी सध्या अंबुजा फाउंडेशनमध्ये एक ग्रेटर कॉटन हा प्रकल्प आहे, त्यामध्ये फील्ड फॅसिलिटर म्हणून मी काम करतो. परंतु या उपक्रमामध्ये मी जाण्याच्या अगोदर शेतीमध्ये मला खूप आवड आहे, आजही आहे, तीच आहे. आऊत हाणण्यापासून म्हणा जे काही असेल ते आम्ही सर्व काम करत असतो आणि आमचं काम आहे शेतकऱ्याला अवेअरनेस करणे. आणि आमचा जो प्रकल्पाचा जो मुख्य उद्देश आहे, जो क्रायटेरिया ठरलेला आहे, हा नॅचरल रिसोर्सेस म्हणजे नैसर्गिक संसाधनाची जपवणूक कशी करता येईल, कमीत कमी विषारीपणा शेतकऱ्यांनी वापरून अन्नधान्य विषमुक्त अन्न कसं पैदा करता येईल आणि जो चांगल्या दर्जाचा कापूस आहे, हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि बायोडायव्हर्सिटीचं कसं जतन करता येईल यावरती आमचा जास्त भर असतो. आणि त्या अनुषंगानं म्हणजे आम्ही ज्या प्रवाहामध्ये काम करत होतो गुरुदेवाच्या कार्यात, त्याच कृपेनं किंवा तेच कार्य या सुवर्ण संधीच्या माध्यमातून मला करण्याचं भाग्य लाभलं, ते मी आपल्या जीवनाचं भाग्य समजतो. आणि सरांच्या माध्यमातून मला अनेक चांगल्या ठिकाणी चांगल्या कार्यात भाग घेण्याचा योग येतो, तोही माझ्या जीवनाचा एक चांगला योग मी असं समजतो. आपण या ठिकाणी बोलावलात, आमचा सत्कार केला, ही सुवर्ण संधी आपल्याला पाहायला मिळाली आणि.
तेहतीसव्या झाडीबोली साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी माझ्या नावाची घोषणा झाल्याबद्दल हा या ठिकाणी बोडेकर सरांनी या कार्यक्रमाचे औचित्य साधून जो सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. दिवाळी भजन पहाटच्या निमित्तानं या ठिकाणी जो मंगलमय कार्यक्रम ठेवलेला आहे, भजन राष्ट्रसंतांची भजनं, तुकाराम महाराजांची अभंग, एकनाथांचे भारूड, ज्ञानेश ज्ञानेशांच्या ओव्या, ही महाराष्ट्राला लाभलेली फार मोठी आज देणगी आहे. या दिवाळीच्या निमित्तानं आपसामध्ये भेटी व्हाव्या, आपसामध्ये स्नेहभाव वृद्धिंगत व्हावा आणि एक मंगलमय सुरेली पहाट बोडेकर साहेबांनी जी घडवून आणलेली आहे त्याला काही तोड नाही. नाही तर आम्ही लोक भाषेत वगैरे म्हणतो लोंढे सर की ज्याची बायको नवाळी त्याचीच खरी दिवाळी. असं नसते खेळापाड्यामध्ये, जावई बापू जातो आणि मस्तपैकी फटाके फोडतो. आता गेले ते दिवस आंब्या चिचाचे, बोरीच्या खाली बोर येचाचे, ते दिवस आता जमा झालेले आहेत. आताची दिवाळी नव्यानं आहे की नाही? प्रेमाचा ओलावा, मायेचा गिलावा, ममतेचा फुलावा वाढावा याच्यासाठी आपसामध्ये भेटी होणं आवश्यक आहे. मग दिवाळी असो, पोळा असो की होळी असो. आणि एका गझलमध्ये वर्णन आहे की गरिबाच्या लग्नाला नवरी काळी का गोरी का, गरिबाच्या लग्नाला नवरी काळी का गोरी का, महागाईने पिचलेल्याला होळी का दिवाळी का. वाटण्यासाठी, आनंद द्विगुणित करण्यासाठी अशा पद्धतीची प्रसन्न पहाट या ठिकाणी घडवून आणलेली आहे. महिला मंडळाने खूप सुंदर भजन म्हटलेलं आहे, आहे की नाही? भजनाने माणूस तल्लीन होतो. भजन हे समाज प्रबोधनाचं जसं साधन आहे ना, भजन हा आत्म्याचा आविष्कार आहे. आणि भजनामुळे, अभंग गायल्यामुळे, भजन गायल्यामुळे एक अवर्णनीय आनंद आणि एक वेगळी प्रचिती येते. तो आध्यात्मिक धागा आहे. विज्ञानाने केली क्रांती, पण अध्यात्माशिवाय नाही शांती, हे सूत्र अबाधित आहे. या ठिकाणी माझा सत्कार घडवून आणला, छोटेखानी सत्कार घडवून आणला, त्याबद्दल आयोजक मंडळीचं, आमचे मित्र ग्रामविकाचार्य Bandopant Bodhekar जी, हे रौप्य महोत्सवी झाडीबोली साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते पंचवीसाव्या. इतक्या शाखा काढल्या यांनी की कोणत्याही अध्यक्षांनी इतकी मेहनत केली नसेल. इतक्या शाखा काढल्या, इतक्या, आणि झाडी बोलीला अटके पार झाडी बोलीच्या जिकडे तिकडे शाखा काढलेल्या आहेत. आपली जी बोली आहे ही माय असते. तर बोलीबद्दल बोलतो, बोली आपली माय असते. ते मी नेहमी म्हणतो की वराडीच्या पराठीत चांदीचा कापूस, आमची झाडी बोली म्हणजे आमराईतला हापूस. आणि या बोलीची खोली ओळखून ही झाडी बोली जी आहे, पहिले माय बोलली मग आपण बोललो. मायेशी आपली नाळ जशी जुळते ना, माय घरातील चुल, मायेची भूमिका मोठी असते. माय घरातील चुल रात दिन पेटणारी, माय भाता आणि भाजी ताटामध्ये भेटणारी, या माय कवितेमध्ये वर्णन आहे. अशा पद्धतीचं बोलीचा महिमा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार करीत बोलीबद्दलचं कार्य हे अशाच सदोदित वाढत राहावं अशी अभिलाषा बाळगतो.
तसेच इथे उपस्थित सर्व मान्यवर, मी सर्वप्रथम बोढेकर सरांचं मनापासून आभार मानते की दिवाळीच्या निमित्ताने श्री गुरुदेव भजन पहाट त्यांनी आपल्या घरी इथे त्याचं एक आयोजन केलं आणि दिवाळीचा खरा अर्थ जे आहे ते आपल्या सर्वांपर्यंत त्यांनी पोहोचवलं. कारण आज आपण पाहत आहोत की दिवाळीचं सगळं कमर्शियल झालेलं आहे आणि असं असताना जे दिवाळीच्या मागची जी भावना आहे, जे संस्कृत संस्कृती आहे आपली, जे सामाजिक त्याच्या मागे मागची एक भावना आहे, आध्यात्मिक एक भावना आहे, ते सर्व खतम होत चाललेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सरांनी आज आपल्याला सर्वांना एकत्र इथे आणून आणि श्री गुरुदेवाची आठवण करून दिली. आणि गुरुदेवांनी जे आपल्याला जो मार्ग दाखवला आहे ते भजनातून त्यांनी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवलं आहे. मी सरांचा मा आभार मानते आणि ज्यांचा आज आपण इथे सत्कार केलेला आहे त्या सर्व सत्कार मूर्तींचा मी मनापासून अभिनंदन करते. त्यांनी या सर्वांनी प्रत्येकाने ते आपापल्या क्षेत्रात ते सुंदर आणि उत्तुंग कामगिरी करत आहे, या समाजाला दिशा देण्याचे काम करत आहे, त्यांचा मी मनापासून आभार मानते. आणि सर्वात जास्त त्यांनी दिवाळीमध्ये एक सुरेल आणि सुरमई दिवाळी अशी एक भेट त्यांनी आपल्याला दिली आहे. तर या छोट्याखानी कार्यक्रम का का होईना पण इतकं सुंदर आणि सरांचं आयोजन नेहमीच खूप सुंदर असते, त्या त्या पद्धतीने आज त्यांनी इथे सुंदर कार्यक्रम आपल्याला भेट दिली आहे. दिवाळीची गिफ्ट तर आम्हाला आमच्याकडून मिळाली आहे. आणि मी प्रत्येकाचा मनापासून आभार मानून सर्वांना दिवाळीचा मनापासून शुभेच्छा देते आणि श्री गुरुदेवांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर नेहमीच राहावं असं गुरुदेवचरणी मी प्रार्थना करून माझे दोन शब्द.